मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंका आयुर्वेदामध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून आयुर्वेदाचा बऱ्याच जणांना फायदा देखील होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत हळद खाण्याचे काय फायदे होतात शरीराला. तर हळद ही रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करते, तुमच्या शरीरातील इम्युनिटी वाढवण्याचं काम करते, शरीरामधले रक्तशुद्धीकरण करण्यास देखील मदत करते. हे एक चांगलं ब्लड प्युरिफायर देखील आहे. हळद ही जंतुनाशक देखील आहे. तुमची जखम झाली असेल तर प्राचीन काळापासून आपण बघतोय की हळदीचा लेप त्याच्यावरती केला जातो, त्याच्याने लवकरात लवकर जखम भरून येण्यास मदत होते. हळद खाल्ल्याने पचनक्रिया देखील सुधारण्यास मदत होते. जर कोणाची पचनक्रिया व्यवस्थित नसेल तर तुम्ही अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून सकाळी उपाशीपोटी पिऊ शकता, याच्याने देखील तुम्हाला भरपूर फायदा होतो. फक्त उन्हाळ्यात जास्त हळदीचं सेवन करू नका, कारण हळदीमध्ये हीट खूप प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील गरमी वाढण्याचं प्रमाण खूप होईल. त्याच्यामुळे उन्हाळ्यात हळद जास्त खाणं शक्यतो टाळा. सर्दी कफ झाल्यास हळदीचा भरपूर प्रमाणामध्ये वापर केला जातो. चिमूटभर हळद घ्यायची आहे, 2 ते 3 कप पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं सुंठ, तुळशीचा पाला ह्या सर्व काही पदार्थ मिक्स करून जर तुम्ही काढा बनवला तर तुमचा कफाचा त्रास, दम्याचा त्रास, सर्व काही फुफ्फुसांचे आजार कमी होण्यास मदत होते. हळदीच्या नियमित सेवनाने हृदयविकाराचा धोका देखील टळतो. अल्झायमरचा जर कोणाला त्रास जाणवत असेल, अल्झायमर जर असेल, अल्झायमरची जर लक्षणे तुम्हाला जाणवत असतील तर तुम्ही नियमितपणाने हळदीचे सेवन करू शकता, याच्याने तुम्हाला खूप फायदा होईल. संधिवातामध्ये हळद ही खूप चांगला औषध आहे. तुम्ही याला पाण्यामध्ये टाकून पिऊ देखील शकता किंवा वरून गुडघ्यांच्या वर किंवा जिथे तुम्हाला जॉईंट पेन होत असेल तिथे तुम्ही याला कोरफडीच्या ज्यूसमध्ये मिक्स करून शिजवायचं आहे आणि तो लेप तुम्ही जिथे तुम्हाला पेन्स असतील तिथे तो लेप करायचा आहे आणि वरून कपड्याने आणि पॉलिथिनने बांधायचा आहे. याच्याने देखील तुम्हाला खूप फायदा होईल आर्थरायटिसमध्ये. आणि जे पेन्स जे आहेत मस्क्युलर पेन किंवा जॉईंट पेन, हे पेन्स देखील कमी होण्यास मदत होते. जर त्वचा संबंधित कुठले आजार असतील तुम्हाला तर तुम्ही हळदीचा लेप त्याच्यावरती करू शकता. 2 ते 3 तास हळदीचा लेप करून ठेवायचा आहे. सोरायसिस असू दे, एक्झिमा असू दे, फंगल इन्फेक्शन असू दे, हळद ही अँटीबॅक्टेरियल आहे, त्याच्यामुळे जंतू मारण्यास मदत करते. त्याच्यामुळे कुठलेही त्वचा रोग असल्यास तुम्ही हळदीचा नियमित जर वापर केला तर त्याच्याने तुमचे त्वचा रोग लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते.
तर हळद ही शरीरातील अनावश्यक घटक देखील बाहेर काढून टाकण्यास मदत करते. अनवॉन्टेड टॉक्झिन शरीरातले बाहेर काढून टाकण्यास मदत करते, जेणेकरून तुम्हाला बरेचसे आजार होण्यापासून देखील बचाव होते, जेणेकरून बरेचशा आजारांपासून तुमचा बचाव होतो. अशा पद्धतीने हळद खाण्याचे फायदे आपण बघितलेले आहेत. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, जेणेकरून तुम्ही तुमचे बरेचसे आजार घरच्या घरी राहून कमी करू शकता. बरेचसे जुने आजार तुम्ही घरी राहून बरे करू शकता. तर मी आधी देखील बरेचसे आजारांवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, ते देखील तुम्ही व्हिडिओ बघू शकता. घरचा वैद्य व्हा, घरच्या घरी राहून भरपूर आयुर्वेदाचा फायदा घ्या. बरेचसे काही वनस्पती असतात तुमच्या आजूबाजूलाच असतात, पण त्याची तुम्हाला माहिती नसते. तर मी बऱ्याचशा वनस्पतींची माहिती दिलेली आहे आणि यापुढेही देत राहणार आहे. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.